नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा नवरात्रीचा सहावा दिवस. तर आज मी बनवलेला आहे डोसा बनवलेला आहे. तर सगळ्यात पहिले तर एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी दही ते टाकून मिक्सरमध्ये मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. परत पाणी टाकून परत मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे. तर मस्त असं बारीक होईपर्यंत फिरवायचे त्याची. तर परत त्यांना पाणी कमी पडलं होतं म्हणून परत मी त्याला फिरवून घेतलेलं आहे. तर खूप छान असे डोसे होतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा मी आता हे सगळं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मस्त असं चम्मचने त्याला व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता वाटलेली मिरची टाकलेली, थोडीशी जिरे टाकलेले आहेत, मीठ टाकलेलं आहे. परत त्याला थोडंसं हलवून घेतलेलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर पाहू शकता व्यवस्थित असं हलवून घ्या, म्हणजे ना मस्त असे डोसे होतात, खूप छान असे डोसे होतात. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून परत थोडा वेळ हलवून घेतलेला आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवून साईडला ठेवून दिलेला आहे. आता इथे चटणी वाटायला घेतलेली आहे. चटणी मी जराशी वेगळ्या पद्धतीची वाटलेली आहे. तर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि खोबरं, मीठ आणि इथे ना मी शेंगदाण्याच्या ऐवजी आहे ना थोडेसे 4-5 काजू टाकलेले आहेत, कारण ना माझ्या मुलीला आहे ना शेंगदाण्याचा टेस्ट आवडत नाही, त्याच्यासाठी मी शेंगदाणे थोडेसे कमीच वापरते. तर आता इथं बाउलमध्ये जे आपण पीठ ठेवलं होतं ना ते पण मस्त असं सेट झालेलं आहे. त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे आणि मस्त असं फिरून डोसे बनवायला घ्यायचे आहेत. पाहू शकता की छान असे डोसे झालेले आहेत. तर चटणी पण मस्त अशी तयार झालेली आहे. त्यामध्ये काजू टाकून, साखर टाकून मी चटणी व्यवस्थित अशी वाटून घेतलेली आहे. डोसे पण मस्त असे तव्यावरती छान होत होते. तुम्ही याला आहे ना क्रिस्पी पण बनवू शकता. मी एवढे क्रिस्पी बनवले नाही आहे, मी आहे ना थोडेसे नरमच ठेवलेले आहेत. तर खूप छान असे डोसे झालेले. मी सगळे डोसे अशाच प्रकारचे बनवून घेतलेले आहेत. मस्त असे डोसे झाले होते आणि चटणी पण छान झाली होती. उपवासाचा डोसा आणि चटणी काहीतरी वेगळ्या पद्धतीची चटणी बनवलेली होती, खूप छान टेस्ट लागत होता. तुम्ही पण माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं. मस्त अशी रेसिपी झालेली आहे. चला या तुम्ही पण खायला. मस्त असे डोसे आणि चटणी खूप टेस्टी असे झाले होते. तर पाहू शकता असे सगळे मी डोसे सगळे व्यवस्थित बनवून घेतलेले आहे. इथे चटणी आपली वाटलेली ती पण काढलेली आहे बाउलमध्ये आणि मस्त असं सर्व केलेलं आहे. खूपच छान असे झाले होते. चला तर या तुम्ही पण खायला. बाय.